डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त महामानवाच्या स्मृतीस अभिवादन. दरवर्षी 14 एप्रिल रोजी भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. डॉक्टर भीमराव आंबेडकर हे महान व्यक्तिमत्व होते. ते भारतीय इतिहासातील सर्वात प्रभावशाली व्यक्तिमत्वांपैकी एक होते. त्यांचा वाढदिवस संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 1923 मध्ये डॉ. बी. आर. आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली, ज्याचा उद्देश शिक्षणाच्या महत्त्वाबद्दल जागरूकता पसरवणे आणि आपल्या देशातील निम्नवर्गीय लोकांची आर्थिक स्थिती वाढवणे हा होता. शिका आणि संघटित व्हा, हे बाबासाहेबांनी सांगितलेले ब्रीद वाक्य आहे. त्यांनी या घोषणेखाली त्यांनी भारतातून जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी एक सामाजिक चळवळ चालवली. आंबेडकर जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बाबासाहेबांच्या शिकवणीतून तुम्हाला तुमच्या हक्कांसाठी लढण्यासाठी आणि तुमची स्वप्ने साध्य करण्यासाठी प्रेरणा मिळो. मायभूमी न्यूज महाराष्ट्र परिवार घ्या वतीने आपणास आंबेडकर जयंती घ्या खूप खूप शुभेच्छा.